Yana yeah. प्रेरणेतून आणि त्यांच्या विचारातून प्रभावित होऊन त्यांचा स्वतःचा वाढदिवस जो सतरा सप्टेंबर रोजी असतो त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि त्यांचे एक आदर्श समाजाला राष्ट्रपिता म्हणून आपल्या देशाला लावलेले महात्मा गांधी यांच्या वाढदिवसापर्यंत एक सेवा पंधरवाडा करायचं देशभरामध्ये ठरलं आणि त्या निमित्ताने आज आपण इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार अशा प्रकारचा मोदीजींनीच आम्हाला आव्हान केलेलं आहे आणि त्याच्या निमित्ताने आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे या आरोग्य शिबिराला मंचावर उपस्थित ज्यांनी हे आरोग्य शिबिर आयोजित केलं त्या आपल्या लाडक्या आमदार नमिता मुंद्रा मंचावर उपस्थित ज्यांनी मार्ग केलं आणि आयोजनामध्ये ज्यांचं महत्वाचा रोल आहे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्य काय रे आपण त्याच राज्य कार्यकारिणीवर असणारे अक्षय मुंद्रा इथे या सदैव पेशंटचं फार आकर्षण ज्यांना म्हणजे ग दवाखान्याचं काम ज्यांच्यासाठी फार महत्त्वाचं असतं ते नंदू काका म्हणजे नंदकिशोरजी मंडळा आणि इथे उपस्थित डीन जे आहेत मेडिकल कॉलेजचे ते डॉक्टर धपाटे डॉक्टर राजेशजी जाधव डॉक्टर लोमटे तालुका वैद्यकीय अधिकारी या मंचावर उपस्थित आमचे प्रवक्ते रामभाऊ कुलकर्णी संजय गंभीरे आमच्या केस मंडळाचे अध्यक्ष भगवान केलार मंचावर उपस्थित डॉक्टर नेहरकर संतोष भगत भारतीय जनता पार्टीचे आमच्या अंबाजोगाईचे मंडलाचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुनील अबा गलांडे हिंदूलाल काकडे हेही आमचे राज जिल्ह्याचे पदाधिकारी मंचावर उपस्थित गोकुळ कदम कमलाकर अण्णा खोपले हे आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत शेख रहीम आणि उपस्थित सर्वच मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी माझ्या माय माऊल्यानो आणि खास माझ्या अंगणवाडी ताईंनो आणि आशा वर्कर सगळ्यांना माझा नमस्कार आम्ही जेही आयोजन करतो ते केवळ आणि केवळ तुमच्यामुळे यशस्वी होतं कारण तुम्ही सशक्त माता निर्माण करता आणि पोषण देता लहान मुलांना या अंगणवाडी सेविका आमच्या अंगणवाडी ताई करतात आणि आशा वर्करशिवाय लसीकरण देशात होऊ शकत नाही आज आमची मुलं निरोगी आहेत आणि पोलिओ हे पूर्ण पूर्ण देशातून संपलं आहे ते हे आशा वर्करची मेहनत आहे घरोघरी जाऊन हे सगळं काम करतात आणि तुमच्याशिवाय हे शक्यच नाही तुम्हालाच हे अभियान लाभवायचं आहे आणि प्रत्येक नारी स्वस्थ राहिली पाहिजे आणि प्रत्येक परिवार परिवारही स्वस्थ राहायला पाहिजे हे देखील तुम्हाला आता काम तुमच्या सगळ्यांच्या खांद्यावर नक्कीच आहे तुम्ही फार महत्त्वाचा आमच्यामध्ये एक भूमिका तुम्ही निभावत असता निमित्त त्यांनी खूप छान मार्ग मार्गदर्शन केलं आणि त्यांनी माझे आभारही मानले तर मी तर त्यांचे आभार मानेन मोदीजींनी आम्हाला कार्यक्रम दिला आणि त्या कार्यक्रमामध्ये दररोज वेगवेगळे कार्यक्रम आहेत सगळ्यात महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे आरोग्याचा आज देशामध्ये दे एका गरीब फोनवर बोलते तुमच्या पैकी देशामध्ये दे सगळ्यात एक आदर्श उदाहरण एका गरीब आईच्या पोटी जन्म घेतलेला प्रधानमंत्री म्हणजे नरेंद्र मोदी चुली पुढे बसून स्वयंपाक करणाऱ्या आईच्या समोर जी चुलीसमोर बसायची पोटी जन्म घेतलेला म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ज्यांना शाळेत जाण्यासाठी गणवेश घेण्यासाठी पैसे नव्हते पण अशा परिस्थितीत जे शिकले ते नरेंद्र मोदी त्यांना कुठल्याही गरिबीचा सामना करत असताना स्वाभिमानाने सगळं ज्यांच्या वडिलांनी शिकवलं आणि ते ट्रेन स्टेशनवर चहा विकत होते ते नरेंद्र मोदी आज देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि म्हणूनच त्यांना चुलीसमोर बसणाऱ्या त्या माऊलीची चिंता वाटली म्हणूनच त्यांना आपल्या आईच्या स्वास्थ्याची चिंता वाटली आणि त्यांनी देशाला आपलं जीवन समर्पित केलं आणि देशाच्या सेवेसाठी घराच्या बाहेर ते पडले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांनी ते राज्यभर जीवनभर त्यांनी देशभर काम केलं राज्याचे मुख्यमंत्री राहिले आणि आता देशाचे प्रधानमंत्री राहिले आणि खरंच आहे आपण बायका कशा असतो कोणी असो प्रधानमंत्री झाली बाई तरी देशाची तरी तिला जोपर्यंत चक्कर येऊन ती खाली पडत नाही ती दवाखान्यातच जात नाही जोपर्यंत तिला आशा वेदना होत नाहीत की तिला असंही होत ती दवाखान्यात जात नाही घाम मि यायलाय धडधड व्हायलाय नस पडपडायली आहे थोडं सांग गरम व्हायलाय काही ती बाई कोणाला दाखवत नाही घरातलेही विचारते कधी विचारत नाही कोण बाईला म्हणते बाई तुझं रक्त तपासलं का आई तुझं रक्त तपासलं का कोण म्हणतं मला आठवतं की अक्षयनी त्याचा उल्लेख केला अक्ष माझ्या वडील मुंडेसाहेब अक्षयच्या आई विमलताई माझ्या स्वतःच्या वाढदिवसाला प्रीतमताईच्या वाढदिवसाला दरवेळी त्यांनी समाज उपयोगाचे कार्यक्रम केले माझे वडील वाढले तेव्हा मी पण असाच एक मोठा महायोग आरोग्य शिबिर केलं होतं आणि त्यावेळी आम्ही महिलांची वेगळी तपासणी केली गर्भाशयाच्या कॅन्सर असणाऱ्या कितीतरी महिला ज्यांचा जीव आम्ही वाचवला सव्वीस हजार ऑपरेशन केले सगळ्यांच्या कॅन्सरमध्ये गाठी झालेल्या होत्या पोटामध्ये गर्भाशयात त्यांना आम्ही ते गर्भाशयाच्या गाठी काढल्या गर्भाशय काही ठिकाणी काढावे लागले काढले त्या महिलांना घरामध्ये माहीतच नव्हतं की त्यांना कॅन्सर आहे आम्ही तपासलं म्हणून त्यांना कळलं म्हणून त्यांचा जीव वाचव केसच्याच रुग्णालयात एक मुलगी धावत आली मला मिठी मारली आणि मला म्हणाली ताई आजपासून माझी आई माझी नाही ही तुमची आई आहे म्हटलं का बाई तिने सांगितलं तई मी सासू नाही माझ्याकडे कुठं पैसे आहेत मी माझ्या आईला पैसे देऊ इलाज करून आईला कॅन्सर आहे माहीत नव्हतं आईला खूप त्रास होता आई अंगावर काढत होती तुमच्या शिबिरात आली आईने दाखवलं तिला कॅन्सर आहे कळलं तिचं ऑपरेशन झालं आता माझ्या आईला जीवनदान मिळालं पण मी माझ्या आईसाठी एक रुपये करतो शकले नाही पण तुम्ही माझ्या आईला वाचवून ती आजपासून तुमची आई बघा एका आईच्या पोटी मी जन्म घेतला पण कितीतरी आईंचे आशीर्वाद आणि प्रेम या निमित्ताने आपल्याला मिळते मोदीजींनी इतका सुंदर कार्यक्रम हा मला त्यांच्या निमित्ताने मिळाला त्यांनी दिला नाही काय मला एवढ्या मोठ्या व्यक्तीला वाटत नाही की माझा वाढदिवस कोणी साजरा करावा त्यांना तर वाटतं की सादर हवा हो, उच्च विचार ठेवाय हो पण त्यांचा वाढदिवस त्यांना शोभेल असा साजरा करायला पाहिजे गरीबांची सेवा केली पाहिजे आणि गरीबांसाठी काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतून आम्ही केलं आणि सगळ्यात चांगलं असतं आपण म्हणतो हेल्थ इज वेल्थ मला तरुणपणी म्हणजे मी आता म्हातारी झाली असं समजून सांगते मला तरुणपणी याचा अर्थ कळला नाही की हेल्थ इज वेल्थ हेल्थ इज वेल्थ काय वेल्थ वेल्थ असते म्हणजे ऐश्वर ऐश्वर असतं तब्येत कुठे ऐश्वर असू शकते पण आता कळतं की तब्येत ऐश्वर असू शकते कांदा दुखायलाय मान दुखायली पाय दुखायलाय या सगळ्या गोष्टी वरचेवर आपल्याला कळायला लागतात की शरीर किती महत्वाचं आहे करोडो रुपयाची संपत्ती घेऊन पुन्हा शरीर परत तगतवर बनवता येत नाही म्हणून त्याची काळजी घेतली पाहिजे आणि एक आई जर स्वस्त असेल तर परिवार स्वस्थ राहत असतो आणि आई जर स्वस्थ नसेल तर सर्व परिवाराच्या त्याच्यामध्ये अडचण निर्माण होते त्यामुळं तुम्ही माझ्या माय मावल्यांनो आणि इथे बसणाऱ्या सगळ्या वडीलधाऱ्या मंडळींनो आपली तब्येतीचं दुखणं मुलाला कसं सांगायचं मुलाला आता पाऊस पडलाय अतिवृष्टी झाली आहे शेतात आलेलं पीक हातातून गेलेलं आहे शेत पूर्ण वाहून गेलेलं आहे त्याच्याकडं पैसा नाही तो आबाळाकडे बघतोय मी माझं काय दुखणं सांगू वाटते की नाही तुम्हाला बघा मला ते आहे टोपीवाले फेटेवाले माणसं त्याला वाटते माझ्या पोराला शेतीत उत्पन्न नाही त्याला नोकरीचा पगार व्यवस्थित मिळत नाहीये त्याच्या पोरांचं शिक्षण आहे आपण कुठे म्हाताऱ्या माणसांनी स्वतःचं बघायचं म्हणून ते अंगावर काढतात बाय माऊली वाटते नवऱ्याला एवढा ताण आहे लेकराचं शिक्षण आहे घरात लग्नाची मुलगी आहे अशा वेळी आपण कुठं आपला दुखण्याचा खर्च लावायचा म्हणून ती माऊली सांगत नाही आज माझ्याकडे एक मुंडेच म्हणून वडवणीचे एक गरीब दाम्पत्याला तोडतात त्याचा मुलगा एमबीबीएस लागलाय त्या बाईने मला सांगितलं ताई होती नव्हती तेवढी काही गुंठे जमीन विकून आम्ही त्याला ॲडमिशन घेतले स्कॉलरशिप आहे पण वरचा खर्च आहे कारण पूर्ण मध्ये नाही लागला तो कानातले फुलं काल विकून मी त्याचे हॉस्टेलचे पैसे भरले बघा मी त्यांना म्हणलं मुलाकडून लिहून घ्या डॉक्टर झाल्यावर आई बापाला लाथ मारून आपलू नको रे बाबा त्या आई बापांनी जमीन विकली कानातले फुलं विकले आणि तुला केले किती वाईट वाटतं आज आज अक्षय आज विमल ताईंची आठवण करतो हो का अक्षयकडे पैशाला कमी आहे विमलताईन नाव वाचवण्यासाठी जगातला खर्च करू शकत होता पण वाचवू शकलं नाही ते दुःख आहे म्हणून आईच्या दुःखामध्ये कॅन्सरचं काम घेतो की दुसऱ्या आईला कॅन्सर हो आज माझे वडील काल मुंडे साहेबांच्या नावाने नुसतं आम्ही म्हणलो की मुंडे साहेबांचा वाढदिवसाला तुम्ही बाकी काय करू रक्त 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 का रक्त का ना रक्तदान करा लाखो बाटल्या रक्तदान झालं लाखो बाटल्या पण जर मुंडे साहेब जिवंत असते त्यांना रक्ताची गरज असती तर काही रक्त कमी पडलं असतं एखादा अवयव द्यायचा असाल तर आम्ही आमचा अवयव काढून दिला असता पण वाचवू शकलो का आम्ही नाही वाचवू शकलो म्हणजे सगळी संपत्ती असताना पण जीव वाचवता येत नाही त्यामुळे आपला जीवच आपली संपत्ती आहे जोपर्यंत आहे धड दाकट राहायला पाहिजे आपण सर्वजण चांगले आरोग्यमान राहा आयुष्यमान राहा मोदीजीनी आपल्याला दिलंच कार। आयुष्यमान कार्ड आहे का नाही तुमच्याकडे आयुष्यमान कार्ड आहे का कुणा कुणाकडे आहे आणलं असेल नाही तर हात वर करा कुणाकडे आहे ज्यांच्याकडे नाही आहे त्यांची नोंद घ्या लगेच आय। आय। आयुष्यमानचा विमा काढून द्या त्यांचं कार्ड काढून द्या ज्यांच्या ज्यांच्याकडे आयुष्यमान कार्ड नाही त्यांचं आयुष्यमान कार्ड काढा पाच लाखापर्यंतचा उपचार तुम्हाला त्याच्यामध्ये मोफत मिळतो बांधार्या माणसाला पेन्शन येते कि नाही सहा हजाराची आज शेतकऱ्यांना अहवालिल होऊ नये म्हणून प्रत्येक गोष्टीचा विचार प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलेला आहे स्वतःसाठी एक डिमक ठेवलेलं नाही एक भांड संसार कशाचीच त्यांना वाचना नाही कशाची त्यांना इच्छा नाही जे हवंय ते देशासाठी हवंय आणि या देशाच्या नारीला सन्मान मिळवून या देशाला सन्मान मिळवण्यासाठी हवाय म्हणून तुम्ही सर्व जण स्वतःची काळजी घ्या इथे आलेले नुसते म्हणजे कोटारे बाया बापड्या असं नाही चांगल्या दर माणसांनी सुद्धा आरोग्य शिबिरात तपासणी करा कारण तुमच्यावर कुटुंब आहे रे चा इथे एखादा बत्तीस तेहतीस वर्षाचा तरुण आहे त्याला माहितच नाही त्याला काय प्रॉब्लेम आहे आता चलता फिरता अनेक लोक आजारी पडतात दवाखान्याचा खर्च वाढतो चलता फिरता जातात परिवार उघड्यावर पडतो असं नको व्हायला त्यामुळे स्वतः तपासणी करा यातलं मी काहीच करत नाही मी कधीच लोकांना सांगे ब्रह्मज्ञान नाहीये नेहमी मी स्वतः जे करते ते लोकांना सांगते पण आरोग्याच्या बाबतीत मी फार बेकार आहे मी पण काही लक्ष देत नाही जोपर्यंत मी पडत नाही तिकडे चेक करून मी पण दवाखान्यात जात नाही मला फार दवाखान्याचा कंटाळ आहे मला फार भीती वाटते ते सुई आणि रक्त असलं काय बघाय पण आता मी तुम्हाला वचन द्यायचं म्हणून मी पण स्वतःची काळजी घेणार कारण माझ्यावर अनेक लोक अवलंबून आहे तसं तुमच्यावर अनेक लोक अवलंबून आहे त्यामुळे तुम्ही स्वतःचे हात पाय शरीर दर जाकड ठेवा आयुष्यमान योजनेचाही फायदा घ्या आजच्या आरोग्य शिबिराचाही फायदा घ्या आणि जर कुणाला काही निदान झालं तर त्याच्या इलाजासाठी सुद्धा आपण एखादा हेल्थ कॅम्प आयोजित करू आणि त्यालाही मदत करू आणि मी खूप खूप अभिनंदन करते अक्षय आणि नमिता यांचं आणि डॉक्टरांचं पूर्ण इथल्या टीमचं की त्यांनी चांगला कार्यक्रम आयोजित केला ईश्वराला हीच प्रार्थना करते योगेश्वरी मातेला हीच प्रार्थना करते कोणाला काहीही रोग निघू नये बाबा पण तरी विटॅमिन कमी रक्त कमी छोट्या छोट्या गोष्टी आहेतच ना त्याला काही औषध दिले विटॅमिन दिले गोळ्या दिल्या कॅल्शियम बायकांमध्ये कमीच होतं नंतर त्याच्या गोळ्या दिल्या तरी तुम्हाला जरा दर दरधाकट वाटेल तुम्हाला जरा शक्ती येईल हे सगळ्या गोष्टींचे इलाज चांगले होऊ एवढीच प्रार्थना करते आणि तुम्हाला सर्वांना चांगल्या आरोग्याच्या शुभेच्छा देते आणि मी माझ्या वाणीला विनाम देते धन्यवाद जय हिंद जय हिंद